संगमनेर शहरातील पुणे रोडवरील राजवाडा परिसरात खाटीक गल्लीत कुरेशी समाजाची सुरू असणाऱ्या बेकायदेशीर कत्तलखान्याच्या दुर्गंधीचा आम्हाला त्रास होत आहे. त्यामुळे हे बेकायदेशीर चालणारे सर्व कत्तलखाने बंद करण्यात यावे या एकमुखी मागणीसाठी मुस्लिम समाजाचा एक गट दुसऱ्या समाजाच्या विरोधात आक्रमक झाला आणि एका गटानं राजरोसपणे गोहत्या करणाऱ्या कुरेशी समाजाच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं. तसेच खाटीक गल्लीतील गोहत्या बंद करण्याच्या मागणीचं निवेदन संगमनेर शहराचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना देत बेकायदेशीर चालणारे कत्तलखाने बंद करण्याची मागणी केली. संगमनेरात ईद मिलाद निमित्तानं निघालेल्या मिरवणुकीदरम्यान मुस्लिम धर्मियांमधील दोन गटांमध्ये हमरीतुमरी झाली होती. मात्र त्यावेळी समाजातील ज्येष्ठांनी मध्यस्थी करून वाद मिटवला. मात्र पुणे रोडवरील राजवाडा परिसरात खाटीक गल्लीमध्ये शहनाज कुरेशी यांच्या घरासमोर दहा ते पंधरा जण आले आणि त्यांनी जोरजोरात आरडाओरडा करत परिसरामध्ये दहशत निर्माण केली. त्यानंतर आलेल्या तरुणांनी कुरेशींच्या दिशेने तुफान दगडफेक करण्यास सुरुवात केली असता एका गटानं राजवाड्याजवळ खाटीक गल्लीत जाऊन तेथील गोहत्या करणाऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावरच हत्यारांसह तुफान दगडफेक केली गेली. त्यात राहिल रियाज खान आणि शहानाज शेख हे दोघंजण गंभीर जखमी झालेत. पहिल्या घटनेमध्ये शहानवाज शकूर शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवाज जावेद कुरेशी, वाहेद अब्दुल कुरेशी, कैसर जावेद कुरेशी, नदीम खलील कुरेशी अन्ना, मसूफ नाशिर कुरेशी, कौशिक बबू कुरेशी, अर्शद जावेद कुरेशी, हसमत कुरेशी, अब्दुल बारी कुरेशी आणि इतर आठ ते दहा जण सर्व राहणार कुरेशी मोहल्ला, पुणे रस्ता, संगमनेर यांच्याविरोधात बेकायदा जमाव जमवणं, घातक शस्त्रांचा वापर करत शांततेचा भंग करणं, मारहाण करून दुखापत करणं, दंगल घडवणं आदी कारणांवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसऱ्या घटनेमध्ये शेहनाज बादशाह कुरेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दानिश फावडा, परवेज शेख, आदिल भैया शेख, रजा मुख्तार, जमील शेख सर्वजण राहणार लक्ष्मीपुरा संगमनेर यांच्यासह अनोळखी दहा ते पंधरा अशा एकूण एकवीस जणांच्या विरुद्ध दुसऱ्या घटनेमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी याविषयी अधिक सांगितलं.
जो संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जो वाद झाला आहे, काय अधिक माहिती आहे?
काल ईदे मिलादची मिरवणूक होती. मिरवणुकी द दरम्यान दोन युवकांमध्ये किरकोळ भांडण झालं होतं. मिरवणूक संपल्यानंतर ते त्यांच्या परिसरात गेल्यानंतर त्या मिरवणुकीतील किरकोळ वादाचं कारण पुढे येऊन दोन समुदायामध्ये मारामारी झाली. त्याच्यामध्ये काही लोकांना दुखापतही झाली. त्यातले काही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, उपचार घेत आहेत. एका फिर्यादीच्या फिर्यादीवरून रात्री दोन वाजून चोवीस मिनिटांनी राईट विथ दुखापतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच आता एका दुसऱ्या गटाचे शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी आले होते, त्यांचेही दोन ते तीन व्यक्ती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांचंही फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करून गुन्ह्याची सत्यता पडताळणी करून सीसीटीव्ही फुटेज बघून अधिकाधिक कडक कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे. सध्या शांतता आहे व नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. संगमनेर शहर अतिशय आदर्श शहर असून त्याची प्रतिष्ठा आपल्याला जपायची आहे आणि त्याची जबाबदारी पोलिसांसमवेत सर्व नागरिकांची आहे. म्हणून नागरिकांना माझं नम्र आवाहन आहे की आपण कुठल्याही चुकीच्या अफवेवर विश्वास ठेवू नये. सर्व शांततेत व उत्साहाच्या मार्गाने सर्व सण उत्सव संपलेले आहेत. कत्तलखान्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. जे कत्तलखाने ज्या ठिकाणी चालले, ज्या ठिकाणी यापूर्वी पोलिसांचे छापे झालेले आहेत, त्याच परिसरात राहणारे हे नागरिक आहेत. त्यांनी सांगितले की तिथे अवैध व्यवसाय चालतो कत्तलीचा, तिथे दुर्गंधी येते, नागरिकांच्या आरोग्याला अपाय होतो. त्या संबंधात मी कारवाई तर सुरू करणारच आहे, पण नगरपालिकेला सोबत घेऊन त्या ठिकाणी जे काही घाणीचं साम्राज्य अगर असेल तर ते त्याचं निवारण कसं करता येईल, लोकांचे आरोग्य कसं अबाधित ठेवता येईल, यासाठी मी पुढाकार घेऊन शिवसाहेबांशी चर्चा करून त्यातून मार्ग काढेल.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.